ब्राह्मोस क्षेपणास्त्रासंदर्भातली गोपनीय माहिती पाकिस्तानला पुरवल्याप्रकरणी अटकेत असणाऱ्या निशांत अग्रवालची पुढची चौकशी आता उत्तर प्रदेशची राजधानी लखनौमध्ये होणार आहे. आज उत्तर प्रदेश दहशतवाद विरोधी पथकानं निशांत अग्रवालला Nagpur मध्ये न्यायालयामध्ये हजर केलं आणि न्यायालयानं निशांतसाठी पोलिसांना 3 दिवसांचा ट्रान्झिट रिमांड मंजूर केलेला आहे. आता त्याचा ताबा उत्तर प्रदेश पोलिसांना मिळालेला आहे आणि पुढची चौकशी ही लखनौमध्ये होणार आहे. ऑफिशियल सिक्रेट ॲक्ट अंतर्गत उत्तर प्रदेश एटीएसनं सोमवारी त्याला अटक केली होती. रात्रभर चौकशी करून आता त्याला न्यायालयासमोर हजर करण्यात आलं. निशांत अग्रवाल गेल्या 4 वर्षांपासून ब्राह्मोस एरोस्पेसमध्ये सिस्टीम इंजिनियर म्हणून काम करत होता आणि तो 40 जणांच्या टीमचं नेतृत्व करायचा. उत्तर प्रदेश पोलिसांनी सुमारे 1.5 महिन्यांपूर्वी बीएसएफचा जवान अच्युतानंद मिश्राला अटक केल्यानंतर निशांत अग्रवालचं नाव समोर आलं आणि त्यानंतर ही सगळी पुढची कारवाई झाली आहे. गोपनीय माहिती पाकिस्तानला पुरवल्याचा त्याच्यावर आरोप आहे आणि आता त्याचा ताबा हा उत्तर प्रदेश एटीएस कडे असणार आहे. आणि या संदर्भात आणखी सविस्तर माहिती जाणून घेऊया. आमचे प्रतिनिधी जितेंद्र शिंगाडे सध्या आपल्या संपर्कात आहेत थेट Nagpur मधून. जितेंद्र, आता इथून पुढे निशांत अग्रवालची पुढची चौकशी ही उत्तर प्रदेशची राजधानी लखनौमध्ये होणार आहे. काय या दरम्यान नेमकं काय काय आता घडलंय आज दिवसभरामध्ये?
अनुपमा, ज्याप्रमाणे काल उत्तर प्रदेश ATS पोलिसांनी सकाळी पहाटे 5च्या दरम्यान Nagpur आतील उज्ज्वल नगर येथील निशांत अग्रवाल याच्या घरी छापा टाकला. त्यानंतर त्याला ते इथलं जो काम करायचा जिथे DRDOच्या प्रिमायसेसमध्ये ब्रह्मोस मिसाईल ब्रह्मोस एरोस्पेसमध्ये जो सिस्टम इंजिनियर होता त्या प्रकल्पावर जे काम सुरू होतं त्या प्रकल्पाच्या चौकशी केली. त्यानंतर त्याला पुन्हा घरी आणण्यात आलं. रात्र उशिरापर्यंत त्याची चौकशी करण्यात आली आणि त्यानंतर Nagpur च्या सोनेगाव पोलीस स्टेशनमध्ये ऑफिशियल सिक्रेट ॲक्ट या अंतर्गत गुन्ह्याअंतर्गत त्याच्यावर गुन्ह्याची नोंद केलेली आहे. रात्रभर त्याची चौकशी केली आहे. पहाटेच्या सुमारास त्याची आज मेडिकल देखील केलं आणि त्यानंतर कोर्टात त्याला सादर केलेलं आहे. कोर्टात सादर करून त्याच्या ट्रान्झिट रिमांडची ATSने मागणी केली होती. ATSचे जो कोर्टात आज जे दावे करण्यात आलेले आहेत त्यापैकी महत्त्वाचं म्हणजे जे हायली क्लासिफाईड म्हणजे टॉप सिक्रेट जे डॉक्युमेंट्स आहेत जे पर्सनल कम्प्युटरवर नाही मिळायला पाहिजे होते, जे फक्त सरकारी विभागातच राहायला पाहिजे, सरकारी भागातच राहायला पाहिजे, ते जे डॉक्युमेंट्स आहेत ते डॉक्युमेंट्स निशांतच्या लॅपटॉपवर मिळालेले आहेत. त्यापैकी काहीवर रेड मार्क केलेला आहे. ही महत्त्वाचा दावा पोलिसांनी युक्तिवाद करताना आपल्या कोर्टात सादर केलेला आहे. त्याचबरोबर सोशल मीडियावर गेल्या 4 वर्षापासून निशांत चतुर्वेदी मोठ्या प्रमाणात, निशांत अग्रवाल मोठ्या प्रमाणात ॲक्टिव्ह होता. ते ॲक्टिव्ह नको राहायला पाहिजे, कारण ज्या पोस्टवर तो आहे ते अतिशय सिक्रेट आहे. आणि हे जे काही डॉक्युमेंट्स आहेत, हे जे डॉक्युमेंट्स जर विदेशी शक्तींच्या हाती लागले तर ते देशविघातक ठरू शकतात, अशी माहिती ATSच्या अधिकाऱ्यांनी कोर्टात दिली आज. त्याचबरोबर जे फेसबुकवर ते अत्यंत उघडपणे निशांत अग्रवाल हा आपली ID जाहीर करत होता. त्याचबरोबर त्याचे 2-4 जे पाकिस्तानातील फेक ID आहेत त्या फेक ID सोबत त्याचे चॅटिंगही सुरू होतं, अशीही माहिती कोर्टात आज सादर करण्यात आलेली आहे ATSच्या अधिकाऱ्यांकडनं. त्या अनुषंगाने त्यांनी पुढील चौकशीसाठी निशांत अग्रवालची 12 तारखेपर्यंत रिमांडची मागणी केलेली आहे. एकूणच हा जो आता संपूर्ण तपास आहे हा आता UP पोलिसांच्या ATS विभाग करणार आहे. Nagpur ATS किंवा महाराष्ट्र ATS त्याला इथले जे काही स्थानिक मदत आहेत ते करत आहेत. त्याचबरोबर आज कोर्टात जेव्हा सादर केलं त्याबरोबर त्यांच्या कोर्टात कोणीही नव्हतं. मात्र आता थोड्या वेळापूर्वी निशांतचे वडील काही नातेवाईकांसोबत इथे दाखल झालेले आहेत. ते देखील आता कोर्टात आपला एक वकील नेमला आहे आणि ते देखील आता अपील करण्याच्या तयारीत आहेत.
ठीक
मात्र नेमकं आता यावर काय घडतं ते येणाऱ्या काही तासात स्पष्ट होणार आहे.
ठीक.
अनुपमा.
धन्यवाद जितेंद्र दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. जितेंद्र शिंगाडे आमचे प्रतिनिधी Nagpur मधून आपल्या बरोबर होते.